अख्खा बंचच आहे.
पार्टी गेली तरी चालेल, पण रुतबा नाही कमी झाला पाहिजे.
रुतवा नाही गेला पाहिजे.
काय काय? पार्टी गेली तरी चालेल, पण रुतबा नाही कमी झाला पाहिजे.
तुम्हाला काहीतरी दाखवते मी.
मम्मी, पण स्टोर रूम मधला पसारा दाखवते.
इथं पसारा दिसतच नाही. बाबू घाबरलाय, बाबू घाबरलाय का दीदी?
मला
हे भारी.
यार, काय टाइमपास चालले यांचा यार.
चाललो तिथं.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी युट्यूब चॅनलवर.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी.
तर आता तुम्ही विचार करत असाल रात्री ब्लॉग का चालू केला, कारण काम पण तसाच आहे. अचानक चालून शूटला, म्हणजे उद्या लागली शूट, ती पण एकविरायच्या गाण्याची आणि हो, आणि घट आज बसलेत आणि शूट उद्या.
हा, नवरात्रीचं गाणी आहे स्पेशली. आज हा
सगळा कसा आपल्या माणसाचा कसा सगळा टाइम असतो.
टाइम सगळा.
या बॅगा बिगा भरल्या न निघलो.
आणि
आणि मॅडमची तब्येत पण थोडी डाऊन आहे, सो दोघं लीड आहोत, पण हिची जर तब्येत खराब वाटली तर उद्या मी माझ्या जोडीला दुसरी कोणतरी उभी करणार.
हा गब्बर.
<laughs> नाही नाही, असंच मस्ती.
आणि निघालो आणि या एवढ्या एक दिवसासाठीच बॅगा बघा.
हा सगळा बॅगा नाही, म्हणजे ऍक्च्युली त्यात माझे तीन चार कुर्ते आहेत, म्हणजे उद्या कुठला चॉईस करायचा ते, आणि हिच्या 2-3 साड्या आहेत.
हा तेच तेच, हा मग तेच बोलते, एक दिवसासाठी एवढ्या पिशव्या आहेत म्हणजे ऑप्शनला आम्ही कपडे घेतलेत.
हा घेतलंय. सो चला, गाणी पण मस्त आहे.
असं जे घेऊन जाऊ ते त्यांना, म्हणजे एकच घेतला तर मग अजून नव्हता का, प्रत्येक शूटला असंच होतं.
हा असं होतं,
मग आम्ही 2-3 कपडे एक्स्ट्रा घेतोच.
कारण बॅकग्राऊंड पण मॅटर करतं. जर बॅकग्राऊंड ब्राऊन असला आणि कुर्ता ब्राऊन असला तर मग तो फ्लॉप जातो.
हा
म्हणजे फ्लॉप म्हणजे कसा बॅकग्राऊंडला मॅच होतं.
मर्ज होतो तो त्याच्यामुळे ते.
हा
आणि व्हाईट कपड्याच्या शूटसाठी नकोच बोलतात.
नकोच नकोच, डायरेक्ट नकोच बोलतो. सो चला बघूया आता. पहिले तर चाललोय नेहमीप्रमाणे सासूरवाडी, सासूर घरी स्टे करू काय.
घरी जाऊ.
आणि कोणाच्या चॅनलला येणार आहे ते पण तुम्हाला उद्याच समजेल, म्हणजे दुसऱ्या ब्लॉग मध्ये.
आणि हा हा आणि आवाज बघ, माझा बसतच नाही.
सो चला कंटिन्यू राहा. आवाज नाही हिला गेले गेले डॉक्टरकडे, पहिले डॉक्टरकडे जा.
पहिल्या डॉक्टरकडेच.
इथं नेणार होतो मेहताकडं, पण रात्रीचाच नेणार होतो 8-8:30 वाजता, पण कॉल आला 7 वाजता शूटसाठी.
आणि गर्दी पण भरपूर होती त्याच्यामुळे मग.
हा, आणि इथं नंबर लावला का 10-12वा नंबर लागतोय. सो चला तुम्ही कंटिन्यू राहा आमच्या सोबत.
सोबत.
खोकला वगैरे काय?
नाही, शिंका भरपूर.
शिंकाचा
काय हो सासूबाई, असा बोलवतो आम्हाला पेशंट घेऊन डायरेक्ट? हा.
तुम्ही आता पेशंट झाले काय ऐकते काय मग. सकाळी फोन केला तर बरोबर बोलत होती.
हा, दुपार मम्मीचा फोन ठेवला त्याच्यानंतर ना मम्मीने कशाला पिशवी आणली?
दुपारी. मम्मी मम्मीचा.
खाऊ आणले डॉक्टरने.
यो कशाला माहिती आहे बॅटरी मारायची नवऱ्यासोबत गोर बोलायला समजलं ना?
हा, द्या.
डायरेक्ट टोचा.
होय.
आले आले आले.
थांब थांब, त्याला भिंतीला चिकटले, भिंतीला दिसशील पण नाही तू.
बोजा बिस्तारा घेऊन परत आले.
तिकडे बघा, तिकडे बघा, तो तुझे हा दिसच नाही.
हो हो रे. आले आले आले, पण तुम्हीच बोलवता हो रात्री.
आम्ही बोलत आहोत उद्या या परवाचा तर तीन तीन चार चार पिशव्या घेऊन या बोलू
हा.
ए हलकट आहे ते उद्याच्याच.
आम्ही.
शिवच्या काय?
मम्मी अय या बी एक गाणी तयार केले.
हा.
कोणाचं?
बोला हो.
गाणे आता कधी एक दोन तीन इथे आहे ना, काय तर आता दहा वाटत.
हा.
या सुखा कारणे पंकज वेडावला, चिरनेर सोडून, चिरनेर सोडून दापोड्याला यायला लागला.
दापोड्याला नाही.
कोरच द्या आता, कोरच द्या.
मी देऊ का? या दुःखा कारणे जीव वेडावला.
काय? नाही, विक्रांत वेडावला, विक्रांत वेडावला.
हा? हा. दापोडे सोडून चिरनेरला हाकलला.
नाही नाही, चिरनेर सोडून नदी ना.
दापोडे सोडून चिरनेरला हाकलला.
काय हसता?
कसं आहे पण गाणे आपण होऊ शकतो, रायटर होऊ शकतो.
भारी. काय रायटर वा.
हम्म.
मग आपण आपल्या
सगळं आजार आहेत ना, उद्या शूट आहे गाण्याची, काय बोलायचा.
Pankaj Thakur या आपल्या शॉर्ट फिल्म मध्ये आपलं स्वागत आहे.
सगळे आजारी. या बघ गोल्या,
सगळे आजारी ना सगळे मेले.
या मम्मीच्या गोल्या.
थांब, तुला अरविंद मी तुझ्या तुला तुझी
गोल्यान हरवीन काय?
तुझ्यापेक्षा जास्त गोल्या माझ्या आहेत का?
हा बघ अरविंद तुला मी आता.
गोल्यान हरवीन.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ,
बाबा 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 बाबा, अरे बा,
आई अख्खा बंचच आहे.
हे बघ.
आवरा आणल्यात, अख्खा बंचच आहे.
पार्टी गेली तरी चालेल पण रुतबा नाही कमी झाला पाहिजे.
रुतवा नाही गेला पाहिजे.
काय काय?
पार्टी गेली तरी चालेल पण रुतबा नाही कमी झाला पाहिजे.
कवा हारच नाही मानायची.
अरे मग तेच ना बोलतोय.
हार मानायचीच नाही मान.
सलाईन लावली ना आपल्याला.
हा.
मी काय म्हणतो, एका हाताला सलाईन गुड्डूला त्याला सांगू ना तुम्ही गाणी शूट करा.
हा. हा पुढं पाऊल पुढं टाकला तर हार नाही मानायची, पुढंच जायचा, मागे नाही बोलायचा.
शूट करा. या भारी होता या. नाही नाही, ये भारी होता.
पण हे भारी होता का नाही?
एका हाताला सलाईन लावून या हातात असा हात पकडायला सांगायचा.
एकच हाताचं काम असते, दोन हाताचं कामच नाही.
चला आता मस्त जेवण करूया.
जेवण करूया.
मस्तपैकी जेवण बनवायला तुमची सासू बिमार आहे.
हो, बाईला शिकवलंय ना.
याला शिकवायचं काम कर तुझ्या घरात.
पाणी आणलं, पाणी आणलं. पाहुणे आल्या यो बसून राहिले.
काय
पुढे पाहुणे येले ना, जा पाणी
पाणी आणजा, हलकट पाणी आणजा.
आताच नाही, आता असेल तिथं आपण बसून राहिले.
हो जे पोर एक टाइम मुले कारण सांगू नको.
समजलं ना, हा किती पिचकू आहे आणि कामचोर आहे माणूस.
गाईज, बाकी पुढची स्टोरी तुम्हाला विक्रम पाटील ब्लॉग्स मध्ये वेगळी भेटेल.
वेगळी भेटेल.
हा.
हा, इथे वेगळी आहे, इथे त्याच्यात कॅमेरा ना, मग तिची वेगळी स्टोरी भेटेल.
पाणी आणजा चल.
जा ना पी, पाहुणे नाही आली तू बोल.
2 तासाच्या प्रवासानंतर आम्ही आलोत.
पंकज भाऊ पाणी आणू?
हो सांगा.
मी ORS पिला जस्ट.
पाणी कुठे? पाणी पाहिजे?
हो हो हो.
पाणी पाहिजे का? जा मग पी.
घेणं जाणं पी काय.
आता लागलच.
नाही लागला तुम्ही, नाही नाही लागला तुम्ही
टॅक्सी बनले लाल काली पिवली टॅक्सी.
मग तू काय रिक्षा,
अरे हो रे.
मी नाही, मी नाही.
तू रिक्षा.
तुला देवीचा कलर आहे आज पिवळा.
या त्या टकलेल्या टॅक्सी असतात त्या.
हा, ते रिक्षा नाही, रिक्षा महाग असतात, रिक्षा.
एक पाट इथे उरल तर एक पाट तिथे उरल.
रिक्षा.
स्पेशल काय पप्पा स्पेशल
बाबा पप्पाने आणली. आता आम्ही टाकू ज्यूस सेंटर.
ज्यूस.
रोज ज्यूस,
उचला उचला द्या गुड्डू ग्लास तर त्याला बा आऊस छोटा छोटा ग्लास.
रोज ज्यूस बनवतात, रोज ज्यूस बनवतात. पाहिजे
आई खरंच काय नाही हो.
पाहिजे पाहिले ती
तुला.
करंजा.
खा खा.
इथे माझे मेकअप चालले आणि माझी मेकअप आर्टिस्ट सध्या आहे अस्मिता ताई. अस्मिता ताईचं पेज आहे अस्मिता ग्लॅमर ग्लो. आणि माझं तोंड नाही दाखवीत कारण माझा मेकअप चालू आहे. मी कशी दाखवू आता तुम्हाला? काहीतरी दाखवते मी.
<laughs>
मम्मी बस स्टोर रूम मधला पसारा दाखवते.
इथं पसारा दिसतच नाही. बघ कणाला शिलाई मारते बघू.
मम्मी बस स्टोर रूम मधला पसारा दाखवते गुड्डू.
दाखव. पत्रावली ते कणाला शिलाई मारते बघू. दाखव दाखव ना,
चादरीला.
दाखव. चादरीला नॉट कौश आली. दाखव दाखव हातात. मम्मीच्या ब्लाऊजला शिलाई.
हे इथे कोण टाकले ब्लाऊज उचलून ना?
बैठस इथं बघू.
मम्मी बस स्टोर रूम मधला पसारा दाखवते.
याचा स्टोर रूम दिसतच नाही ना, पसारा पण नाही हं. फक्त
जा तू इली धागा तुटला, जा तिकडं.
कोणाला ब्लाऊज शिलाई, ब्लाऊजला अल्टर करायचं असेल, ड्रेसला अल्टर करायचं असेल तर टेलर विक्रांत पाटील आहेत. कधी या, फक्त फोन करून या का घरी आहेत का.
तुका बघायला आले.
टेलर बघायला आले आम्हाला पण द्यायला.
मशीनचा आम्ही मेकअपला बसलो ना, माझा असं तोंड दाखवायला लागला तरी पण.
गाईस, तो तोंड तुम्ही माझ्या विक्रांत पाटील ब्लॉग्स मध्ये बघू शकता. हा तोंड आहे, हे बघा.
फिमेल तुझा पहिला
हाय सँडी.
नुसता टाइमपास करता नाही बी.
तुला कचऱ्याच्या डब्यांच्या उचलून आणले, त्यांनी सगळ्यांनी सांगितले मला.
ओके, तरी इथं सगळ्यांच्या भारी मीच दिसत.
हो.
आता तोंड धुवा, आता तोंड धुवा सगळे बी, सगळे आता तोंड धुवा.
आता तोंड धुवा त्याला.
नको रे, मी रोज बघतोय, तुम्ही नका बघू.
श्यामदादा, श्यामदादा, ये ये ये. आता इथे भक्ती ब्लॉग शूट करते, तर भक्तीचे ब्लॉग खूप जण बघत असतात
हा.
येस.
हो,
आणि तुम्हाला दोघांना पण इन्व्हिटेशन आहे. घे ना, घे मोबाईल घे.
यो काम तुझा समजलं ना?
तर तुम्हाला दोघांना इन्व्हिटेशन आहे आमच्या नाटकाचं. मी भक्तीला बोललो होतो की 19 तारखेला आमचं पनवेलला वासुदेव बळवंत फडकेला नाटक लागलंय.
कधी आहे नाटक? 100%.
आपलं आगरी नाटक आहे, मातीमाय नाटक. आमच्या नाटकाचा 14वा प्रयोग आहे. तर या दोघांना आमच्याकडून आताच इन्व्हिटेशन आहे.
नक्की येऊ, नक्की येऊ,
मी तर भक्तीला आधीच दिलं इन्व्हिटेशन.
हो हो हो, बोललाय ना.
नक्की येऊ.
तुम्ही पण या, दोघांनी नक्की या. आणि
आणि तुम्ही पण या.
मला देऊ नका, मी राईडला आहे तेव्हा.
आणि उरण पनवेल
हा, तेव्हा
हा.
जवळपास कोण असेल त्याने पण नक्की या
हा नाटक एकदा
नक्की.
19 तारखेला.
नक्की बघा. आपल्या मातीतले सगळे कलाकार आहेत, सगळे आगरी कलाकार आहेत.
डेट सांग.
पनवेल विभागातले आहेत, उरण विभागातले आहेत, कर्जत विभागातले आहेत, भिवंडी विभागातले आहेत, कल्याण डोंबिवली, वाशी, आपल्या संपूर्ण विभागातील आपले कलाकार आहेत आणि आपल्या मातीतले कलाकार आहेत.
वाशी.
तर एकदा नाटक आमचं नक्की बघा. मी दोघांना इन्व्हिटेशन दिले, दोघं जण
येऊ येऊ
डेट सांग त्याला तर.
येणारच आहेत, तुम्ही पण या सगळ्यांनी.
100%.
पुन्हा एकदा मी डेट सांगतो, 19 ऑक्टोबर, वासुदेव बळवंत फडके नाट्यगृह पनवेल, आणि दुपारी 4चा प्रयोग आहे.
पनवेल 4चा.
तर सर्वांनी नक्की या.
गोष्ट की गावाची बोला.
आणि हो, एक
गोष्ट एका गावाची,
थांबा. माती माय गोष्ट एका
मातीमाय गोष्ट एका गावाची.
गोष्ट एका गावाची.
गावाची.
मला असं करा ना, मी असं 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 करीत
बुकिंग आमची चालू आहे. भक्ती आमची हा, आमची बुकिंग चालू आहे सध्या, तर सर्वांनी पटापट तिकीट नक्की बुक करा आणि आमचा प्रयोग हाऊसफुल करा.
गोष्ट आहे का गावाची?
हो नक्की या.
हाऊसफुल होईलच.
अरे तोबा नीट कर वाटत तोबा.
तू जवळ समोर मग तोंड आपाप असा होते, काय माहिती का.
आणि ही जिथे शूट आहे ती आपली देवी आहे. मस्त देवीचं डेकोरेशन, देवीला सजवलंय, खूप मस्त वाटतंय. आणि इथे डान्सर्स आहेत. हाय, अजून कोण आहेत मागे? हाय. सो चलो आता आमचा पहिला टेक लागणार आहे दुपारी 3 वाजता.
3 वाजता पहिला टेक आणि 5 वाजता पॅकअप होणार आहे.
हा.
तो गाईज, आम्ही पोहोचलो आता लोकेशनवर आणि ते
मला तर
चालू कर, चालू करते ही खत्म हो गया सब.
चालू करते का तो
3 वाजता चालू होला, 5 वाजता संपते.
नाही, मी बंद करीत होतो, मी बंद करीत होतो तोपर्यंत तू दिसला. नेहमीप्रमाणे हा मला कधीच माझ्याशी चांगला नाही बोलत.
उशीर करत नाही, नेहमीप्रमाणे उशीर करत विकी
मी एवढी, हो, मी त्याला एवढी माझा विकी दादा विकी दादा.
सकाळच्या 8 वाजल्यापासून आल्या ना, आता आल्या. हा, 3 वाजल्या ना आल्या, टायमिंग झाला.
इथे केस आहे. अरे आम्हाला असं चांगलं सुंदर दिसायला पाहिजे ना म्हणून.
मेकअपचे मुलं नको केले.
म्हणून.
अरे तुमच्या मेकअपचे मुलं सगळ्यांना टाइम वेस्ट जाते ना, त्याचा
चला चला, आता टाइम
तरी हा
विचार केला का तुम्ही?
वेस्ट नका करू.
पॉइंट
आमचा विकी दादा, आमचा
पॉइंट आहे का?
अरे अक्का साहेब कधी येणार आहेत?
विकी दादा. काय तुझी रिंगटोन काय आहे ती?
येतील येतील, सबर करो, सबर का फल थोडा मीठा होता है. म्हणून आम्ही
मैं क्या बोल रहा हूँ
काय
अरे कभी मिठा रहेगा.
खरं सांगते, नखवा माझ्या वजीवच राहिला ना.
अक्का साहेब सबर का फल मीठा मीठा होऊन येतील म्हणून आम्ही पहिले कारली
नाही
अजिबात नाही ठेवीत मी जीव कोणच्यावर, म्हणून तर मागे राहिलो.
कारले घेऊन आलो, मिठा दिला.
गप रे.
तो इकडे
विकी
तुम्ही ओळखली.
पहिले हिला दाखवते हो.
मम्मी मम्मी वाव भारी दिसतेस, सुंदर.
पोऱ्या माझा भाव का ते भावासनी लगेच जवळ घेतली.
दीदी दीदी इथे दीदी, आता तुम्ही दीदीचा लुक बघा.
भाव नाही रागवतोय, रागवतोय.
दीदीचा, दीदी
मी तिला घाबरली.
बरोबर आहे.
दीदी ए इथे इथे इथे. आता तुम्ही दीदीचा लुक, तू इथे.
थांब येईल येईल, थांब थांब जरा, थांब येईल,
तो पोऱ्या उसकले.
वेळ घेऊ दे. तू इकडे ये कुठं.
बाबू घाबरलाय, बाबू घाबरलाय का दीदी?
चालू एक घंटा आहे फक्त, एक घंटा आपल्याला.
हे भारी
यार काय टाइमपास चालले यांचा यार.
चाललो तिचं.
जा अक्का झाडू का.
अरे घरी ते
चल चल कट केला.
घरी तर मम्माच बॉय होता, आता कोणचा बॉय झाले इथं?
तो इथे
झाडूवाला,
इचा इचा कालुंद्रीचा, इचा कालुंद्रीचा
झाडूवाला बॉय.
चप. अरे ए दादा धर.
मेरे को मत दे फिर.
अरे घेऊ नको, देस त्याच्याकडे, त्याला पण कामालाच ठेवले.
राजकुमार आहे मी, राजकुमार. हिच्या खोटा वाटते ना, हिच्या फोन मध्ये माझा नंबर काय सेव्ह आहे बघ.
हा, आणि आमचा कुत्रा होता ना, त्याचं नाव पण आम्ही राजकुमारच ठेवलेला.
छोटे राजकुमार. हिचं नाव आम्ही भक्ती मुद्दा म्हणून ठेवले, असं कोणी अजून शकत नाही म्हणून. तो इथे
आमचा शूट थोड्या वेळासाठी थांबलाय आणि आम्ही सर्व चरायला बसलो.
डाईट.
डाएट, हा, यांनी 9 दिवस डाएट करायचं ठरवलंय आणि दोन्ही टाइम राईस खातात.
व्हेज.
खाता का नाही?
नॉनव्हेज नाही ना भाई.
नॉनव्हेज नाही, पण व्हेज मध्ये राईस खातात ना.
मग आमच्यासाठी तीच डाईट झाली नॉनव्हेज ना म्हणजे. समजलं ना?
आमचे डीपी बाईनी, दर्पण बाईनी बघ आम्हाला खाऊ आणले. आणि इथे आमच्या देव्या आहेत, यांच्या सगळ्याचे मुकुट काढले ना सध्या. हाय कालिका माता. ए एकवीराई, पायल, एकवीराई इथे. आणि ही एकवीराई, यांनी सगळ्यांनी मुकुट नाही सध्या घातला, त्याच्यामुळे
काय केला त्यांनी?
मुकुट घातल्यावर प्रॉपर एकवीराई. आणि सर्व देव्या समजतात. मी नंतर परत एकदा दाखवेन मुकुट घातल्यावर.
या या आगा साहेब, आगा साहेब या.
आम्ही आलो आहोत अंजूर, थांबा ना हो.
या आगा साहेब या. आगा साहेब,
आम्ही अंजूर गावात शूटसाठी आलेलो ऍक्च्युली.
आगा साहेब.
आणि इथे पण सर्व आपले युट्यूब फॅमिलीचे मेंबर भेटलेले आहेत आणि स्वागत समारंभ सुद्धा होत आहे.
येस.
<laughs> हिनी तर सगळ्यांना बारीक पोरांना उचकवीत घेतलाय दीदीनी.
इयर लावत घेतलाय.
अरे
या आगा साहेब या.
दुपारी ते पोऱ्याला, बारके पोऱ्याला हिने आवरा घाबरवला, त्याला ताप आले.
<laughs>
तो इथे आता पंकज गोमुख आणि भक्तीचं पण स्वागत करतायत.
बरोबर आहे.
धन्यवाद. काढायची ना आता.
कोणाला कोणाला काढायचे काढा सगळे.
आता चला.
फायनली आमच्या देव्या रेडी झाल्या. हे बघू इथं बघा काय आहे? मस्तपैकी मुकुट बिकुट घालून ही कालिका माता सगळे बारीक पोरांना उचकावून बसले.
कोणाचं बरोबर आहे, तिचा पडतंय ना, तिचा पण वाकडा झाले जानूचा.
मेन गोष्ट ते आमच्या डोक्यालाच बसत नाही का?
हिचा एक नंबर.
हा हा, परफेक्ट झाले तर.
चला बाबा, सगळे थकले तिथे,
बाया उचला तर त्याचा टाइमपास नाही.
सगळे थकलेत, सगळे थकलेत, सगळे थकलेत. आणि मगाशी वेगळा लुक होता, आता वेगळा लुक आहे. हा काहीतरी वेगळाच लुक आता केलेला आहे.
कंटाळा आले बसून मला.
आणि वाजलेत किती ते तुम्हाला दाखवतो मी. अरे उलटा मोबाईल. सकाळचे 2:30 म्हणजे रात्रीचे 2:30.
एकटे.
सो चला व्लॉग एंड करतो आणि गाण्याला खूप प्रेम द्या, खूप मेहनत आहे आमची. भले दुपारी 3 वाजल्यापासून शूट करतो पण रात्रीचे 2:30 वाजलेत.
आणि आपला गाणं येणार आहे स्पेशली अक्का साहेब या युट्यूब चॅनलवर.
अक्का साहेब,
आणि
अक्का साहेबांचा रुजबा बघ, प्राण जाय पर वचन ना जाय, काय मॉडेल पण वाकणार नाही.
हा हा असा.
हा
आणि नवीन नवीन अपडेटसाठी खूप सारे अपडेट येणार आहेत.
येस,
नवीन नवीन अपडेटसाठी अक्का साहेब या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा.
सबस्क्राईब करून ठेवा. सो चला आजचा ब्लॉग आम्ही इथेच एंड करतो. पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत.
Bye bye.